यवतमाळ शहरात नवजय हिंद मंडळाच्या वतीनं 5 ते 7 नोव्हेंबर दरम्यान राज्यस्तरीय vidharbh खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बक्षीस समारंभ देखील पार पडला.
7 नोव्हेंबर रोजी रात्री जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत स्पर्धेचा दिमाखदार बक्षीस वितरण समारंभ पार पडला. स्वर्गीय चिंतामणी पांडे यांच्या स्मृतिनिमित्त नव जयहिंद क्रीडा मंडळ यवतमाळ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या राज्यस्तरीय vidharbh खो खो स्पर्धेत विदर्भातील 29 संघ सहभागी झाले होते. स्पर्धेचा पुरुष गटातील अंतिम सामना सिटी nagpurpolice संघ व vidharbh क्रीडा मंडळ काटोल संघ यांच्या दरम्यान पार पडला. अत्यंत चुरशीच्या आणि अटीतटीच्या झालेल्या या सामन्यात पहिल्या डावात 10-10 गुणांची बरोबरी झाल्यानंतर दुसऱ्या डावात nagpur 8 गडी बाद करून 18 गुण प्राप्त करण्यात आले. याचवेळी काटोल संघानं शेवटच्या मिनिटात बरोबरी साधून अंतिम 3 सेकंद 1 गडी बाद करून विजय संपादन केला. याचप्रमाणे महिलांच्या गटातील अंतिम सामन्यात यजमान नवजयहिंद क्रीडा मंडळ यवतमाळने अनंत क्रीडा मंडळ akola या संघाचा एकतर्फी एक डाव 7 गुणांनी मात करीत विजय प्राप्त केला.